नमस्कार, मी अमित काळे News Dankaमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, राजकारण म्हटलं की आरोप प्रत्यारोप आलेच. शेवटी भूमिका घेऊन लोकांच्या पुढे जायचं असतं आणि लोक ठरवत असतात की ती भूमिका त्यांना पटली का नाही पटली ते. पण आता झालंय असं, लोकांनी जे ठरवलंय ते लोक बोलून दाखवायला लागलेले आहेत. त्यामुळं काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांच्या पायाखालची अक्षरशः वाळू घसरू लागली आहे. तुम्हाला वाटेल मी असं का सांगतोय, तर त्याला कारण पण तसंच घडलेलं आहे. कारण तेलंगणा राज्यामध्ये काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आहेत टी जीवन रेड्डी यांनी चक्क एका वृद्ध महिलेच्या कानशिलात लगावलेली आहे. का ही कानशिलात त्यांनी लगावली, तर त्या महिलेनं त्यांना तोंडावर सांगितलं की आपण भारतीय जनता पक्षाला मतदान करणार आहोत. म्हणजे काँग्रेस पक्षाची मानसिकता इथं काय आहे, आत्तापर्यंत अशाच पद्धतीनं काँग्रेस पक्षानं राजकारण केलं ते या एका घटनेवरून स्पष्ट होताना आपल्याला दिसून येईल.
Look at the visuals closely, viewers. This is Congress's candidate from Nizamabad in Telangana, Jeevan Reddy. This woman asked him to show her some mercy, but despite that, he went on to slap him. Slap her. The woman, the visuals on your screen show clearly how the woman was pleading the can- Congress candidate to show her mercy, but instead of that, he slapped her.
Telangana राज्यात निझामाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते टी जीवन रेड्डी हे लोकसभेचे उमेदवार आहेत. त्यांना एका प्रचारादरम्यान एक वृद्ध महिला भेटली. आपल्याला असलेल्या अडचणी काय आहेत या त्या महिलेनं त्यांना सांगितल्या, त्यांच्या कानावर घातल्या. यावर तुम्हाला सर्व काही मिळेल असं रेड्डी म्हणाले. पण तुम्ही मतदान कुणाला करणार असं विचारल्यानंतर त्या महिलेनं त्यांना सांगितलं की मी फुलाला मतदान देणार आहे. फुलाला म्हणजेच कमळाला, आणि कमळ हे चिन्ह भारतीय जनता पक्षाचं आहे असं तिनं स्पष्टपणे त्यांना तोंडावर सांगितलं. हे ऐकताच तळपायाची आग मस्तकाला गेलेल्या रेड्डी यांनी मागं पुढं पाहिलं नाही, सरळ त्या वृद्ध महिलेच्या कानाखाली आवाज काढला आणि त्यावेळेला त्यांच्या शेजारी असलेले दात काढून हसत होते. या घटनेचा एक व्हिडिओ सध्या समाज माध्यमामध्ये प्रचंड प्रमाणावर व्हायरल होतोय. म्हणजे आपल्याला कोण मत देणार नसेल तर त्याला मारायचं, धाक दाखवायचा, दहशत माजवायची असाच हा प्रकार आहे. एकाला सरळ केलं की बाकीचे सगळे रांगेत उभे राहतात, हा त्यामागचा तर्क या रेड्डी महाशयांचा असावा. मात्र हा व्हिडिओ जसा समाज माध्यमांवर व्हायरल झाला तशी या टी जीवन रेड्डी यांची फ्याफ्या ओढायला सुरुवात झालेली आहे.
रेड्डी यांच्या या कृत्याचा आज केवळ तेलंगणा राज्यच नाही तर संपूर्ण देशभरामध्ये निषेध होऊ लागलेला आहे. कितीही साळसूतपणाचा आव आणला तरी कधी ना कधी जो आपला मूळ स्वभाव असतो, जी मूळ आपली प्रवृत्ती असते ती बाहेर उफाळून येतच असते. असाच प्रकार या रेड्डी यांचा झालेला आहे आणि पर्यायानं काँग्रेस पक्षाची संस्कृती काय आहे ती पण आज जगासमोर आलेली आहे. आज देशात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचीच हवा आहे. आज तेलंगणामध्ये तसं बघायला गेलं तर काही महिन्यांपूर्वीच काँग्रेस पक्षाची सत्ता तिथं आलेली आहे. आधीच्या बी आर एस पक्षाला तिथून लोकांनी घालवलं आणि तेलंगणामध्ये काँग्रेसचा मुख्यमंत्री बसलेला आहे. तरी पण या राज्यातील सर्वसामान्य जनतेला भारतीय जनता पक्षाला मतदान करायचं आहे हे त्या वृद्ध महिलेच्या बोलण्यावरून स्पष्ट झालं. पण या सरंजाई वृत्तीला या वृद्ध महिलेचं बोलणं इतकं झोंबलं की त्यांनी तत्काळ आपला हात उचलला. हात उचलण्यापूर्वी त्यांनी त्या महिलेचं वय तरी बघायला हवं होतं, पण त्यासाठी संस्कार असावे लागतात आणि संस्कार आणि यांचा दूरदूरपर्यंत संबंध नसल्यामुळं वृद्ध महिलेच्या कानशिलात लावण्याचं धाडस आज रेड्डी यांच्यासारख्यांनी केलेलं आहे. एका बाजूला काँग्रेसचे युवराज राहुल गांधी महिला सन्मानाची भाषा करताना आज देशभरात आपल्याला दिसून येत आहेत. देशभरात ते प्रचार सभांमधून अशी भाषा करतायत. महिलांना आकर्षित करण्यासाठी गरीब महिलांच्या नावावर खटाखट खटाखट एक लाख रुपये जमा करणार असल्याचं ते सांगतायत आणि दुसरीकडं त्यांच्याच पक्षाचे उमेदवार हे महिलांच्या बाबतीत आणि त्यात वृद्ध महिलेला मारहाण करताना आपल्याला दिसून येतात. यावर खरं तर आज विचार करण्याची वेळ आलेली आहे. काय सांगत होती ती महिला? जेव्हा रेड्डी प्रचार करत होते तेव्हा त्या महिलेनं आपल्याला घर नाही, आपल्याला कोणतीही पेन्शन मिळत नाही, त्यामुळे या प्रश्नाकडे लक्ष द्यावं अशी त्यांनी मागणी केलेली होती. सर्व काही मिळेल, तुम्ही मत कुणाला देणार असा प्रश्न जेव्हा रेड्डी यांनी विचारला तेव्हा आपण भाजपला मत करणार असल्याचं तिनं स्पष्टपणे सांगितलं. त्यावर हा सगळा तमाशा घडला. त्यानंतर रेड्डी यांच्यावर देशभरामध्ये टीकेची झोड उठायला लागलेली आहे. खरं तर लोकप्रतिनिधींनी आपल्या भागातील लोक सुरक्षित कसे राहतील, त्यातल्या त्यात महिला सुरक्षित कशा राहतील याकडे लक्ष द्यायचं असतं. आणि आज जे लोकसभेत जाण्याकरता उमेदवार म्हणून लोकांच्याच जात आहेत ते निवडून येण्याआधीच महिलांना मारहाण करू लागलेले आहेत. अशा प्रवृत्तीच्या उमेदवारांना सर्वसामान्य लोक निवडून देणार नाहीत ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. पण या सगळ्या प्रकारातून काय स्पष्ट होतं तर काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आहेत आज आपल्याला लोक स्वीकारायला तयार नाहीत म्हणून इतके हातघाईवर आलेले आपल्याला दिसून येतात. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.